ढकांबे, तालुका दिंडोरी येथून रविवारी पहाटे 4 वाजेच्या दरम्यान चोरीला गेलेली दुचाकी घेऊन देवळा तालुक्यातील वरवंडी गावात घरफोडी करण्यास आलेले तीन विधी संघर्षित अल्पवयीनपैकी दोघांना रविवारी दुपारी रंगेहात पकडले गेले, तर एक जण पळून गेला. शेतकऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघड झाला. रविवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास ढकांबे, तालुका दिंडोरी येथील अविनाश सानप यांच्या मालकीची हंटर बुलेट दुचाकी क्रमांक MH 15 JE 7172 चोरीला गेल्याची तक्रार दिंडोरी पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. दिंडोरी पोलिसांकडून जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यांशी संपर्क करून दुचाकी आणि दुचाकी चोरांचा शोध सुरू असतानाच हीच दुचाकी घेऊन 16 वर्षीय अल्पवयीन मुलगा, 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी आणि आणखी एक जण देवळा तालुक्यातील वरवंडी येथे आले. घराला कुलूप लावलेले पाहून कुलूप तोडून दोन्ही मुले घरात घुसले आणि घरफोडी करण्याचा प्रयत्न केला. घरातील साहित्य अस्ताव्यस्त केले. वरवंडी, तालुका देवळा येथील शेतकरी सुनील हरिभाऊ आहेर यांच्या मालकीच्या शेतात निम्म्या वाटेने शेती करीत असलेले आबा दौलत वाघ कांद्याच्या रोपाला पाणी देत असताना जवळच असलेल्या घराकडे गेले. दरवाजा उघडा दिसल्यावर घरात प्रवेश केला आणि दोघांना चोरी करताना पाहिले. त्यांनी आरडाओरडा करून चोरांना पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी चोरट्यांपैकी एका मुलाने आबा दौलत वाघ यांच्या हाताला चावा घेतला, ज्यामुळे झटापटी सुरू झाले. आरडाओरडा ऐकून आबा वाघ यांचे भाऊ समाधान वाघ घटनास्थळी आले. झटापटीत दोघांपैकी एक जण पळून गेला, तर घरात असलेला 16 वर्षीय अल्पवयीन मुलगा पकडण्यात आला. त्यावेळी रस्त्यावर फिरत असलेली 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी तिथे आढळली. संशय आल्याने आजूबाजूच्या शेतकऱ्याच्या मदतीने तिला पकडले गेले. तिला विचारणा केली असता तीही त्यांच्याबरोबर असल्याची कबुली दिली. यावेळी दोघांनाही शेतकऱ्यांनी पकडून ठेवले आणि देवळा पोलीस ठाण्याशी संपर्क केला. माहिती मिळताच देवळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर, पोलीस कर्मचारी शेख व बर्डे घटनास्थळी पोहोचले आणि दोघांना ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात घेऊन जाऊन चौकशी केली असता त्यांच्याकडील दुचाकी हीच चोरीची असल्याचे निष्पन्न झाले असून दिंडोरी पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीची तक्रार दाखल करण्यात आल्याचे समजले. रविवारी दुपारीच्या सुमारास घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली. दिंडोरी पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीची तक्रार दाखल असल्याने त्यांना पुढील कारवाईसाठी दिंडोरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात येणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.